हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. उठा उठा, पहाटे झाली आहे, सकाळ झाली, उठा सगळ्यांनी. तर चला जाऊ द्या, उठल्यावर बघसालच. तर कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा, कारण लय ऊन आहे. काल आमच्या इकडे लय आम्हाला पाहुणे आलते, कारण इथे शेजारी काही कार्यक्रम होता ना, तर तिथले पाहुणे पण आमच्याकडेच होते. तर त्याच्यामुळं रात्री झोपायला वगैरे इथंच होते. आता सकाळ सकाळ उठून आपापले कामाला गेले ते पण निघून. हां, इथं प्रोग्राम होता शेजारीच, मग तिथले पाहुणे पण आमच्याकडेच आले होते. हां, कारण मग असंच असतं ना गावांमध्ये, तिथं जागा नाही पुरली की लगेच दुसऱ्या घरांमध्ये, म्हणजे आमच्याकडं इकडं तिकडं ॲडजस्ट करतात. तर त्याच्यामुळं काल काय मी दिवसभर फोनवर नव्हतीच बरं का, फोनच हातात नाही घेतला म्हणलं तर चालेल. तर रात्री फार उशिरा बघितला फोन आणि मग केलं जे पण काय करायचं आहे. तर चला जाऊ द्या, असतं असंच काहीतरी आहे ना का नाही, शेजार पाजार असलं, घरात परिवार असला की असे कामं होतातच. तर त्याच्यामुळं मग एक दिवस इकडं थोडंसं दुर्लक्ष झालं तर काही नाही वाटत, पण जे परिवार असतं ना ते एकजूट असतं, बरं वाटतं त्यांच्या संगसुद्धा. हां, आणि तुम्ही तर आहेच की यूट्यूब फॅमिली आहे ना, यूट्यूब फॅमिली तर आहेच माझी, ती समजून घेतात. आज नाही उद्या येईल ताई, कुठं जाणार आहे तेव्हा, आहे का नाही, आलीच की. तर ह्या का रोहन उठलेला आहे आणि तू दिसते रोहन, हाय करते ना, किती वेळ झाला मी बोलतीये, हाय केलं हाय. <laughs> तर चला आता भेटू आपण स्वयंपाक करताना. हां, घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा. साधं पाणी, लिंबू पाणी पित राहा. आता मी तुमच्या संग बोलायला लागले तेव्हा मला पसीने घाम किती आलाय. हा, तर पहाटेपासूनच घामाच्या धारा चालू असतात, तर त्याच्यामुळे ना सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. हा चला, तर चला कुकर घेतलेला आहे आपण आणि कुकरमध्ये आपण हे हरभरे भिजवलेले मस्तपैकी, हे बघा छान भिजलेत हरभरे. तर आता मी हरभऱ्याची भाजी बनवणार आहे कालवण. हां, तर चला दाखवते हरभऱ्याची भाजी कशी बनवते मी. चला आता मस्तपैकी गुच्छेमार पीठ आपलं तयार करून घेऊ. कुकर तर आपलं झालेलाच आहे, हां बंद केलेला आहे. वाटण पण काढलेलं आहे बरं का, हे काय वाटण काढलं आहे, काय हे प्याज, हरी मिरची, अद्रक आणि लसूण काढलं आहे बरं का, आणि टमाटर पण काढलं आहे. पण बाकी लाईट नाही आहे ना, तर लाईट आली की. चला आता मस्तपैकी हे बघा गुच्छेमार पीठ आपला ओकेमध्ये तयार केलेलं आहे.
चला, हे बघा मस्त राईचं तेल टाकलेलं आहे. आता लाईट तर काय आली नाही, त्याच्यामुळे हे बघा मी कांदा तर आहेच, पण ह्यात हिरवी मिरची, लसण आणि अद्रक कुटून घेतली थोडंसं. आबडधोबडच कुटलं आहे बरं का. आणि आपलं टमाटर. चला आता होतंय तेल गरम, कुकर पण थंड झालं आहे आता. चला आता मस्त आहे बघा आपला कांदा झालेला नाही, तेल गरम झाले आणि कांदा टाकून घेतला बघा मी आता मस्तपैकी. चला आता हिरवी मिरची, लसण आणि अद्रकचा पेस्ट पण टाकून घेतलेला आहे मी कांद्यामध्ये, म्हणजे दोन्ही तिन्ही पण चांगलं मस्त तळून निघेल ना, त्याच्यामुळं. हरभरे पण आपले मस्त शिजलेले आहेत छानपैकी. हे काय चांगलं शिजलं आहे काय, हरभरे पण चांगले शिजल्यात. चला बघा आता मी टाकते ह्याच्यात टमाटर. आता ह्याच्यात टाकून घेते मी हळदी, लाल तिखट आणि नमक. लाल तिखट टाकते आज लई दिवसातून भाजीत लाल तिखट टाकायला लागले, कारण हिरव्या मिरचीच्याच भाज्या जास्त आपण खाल्ल्यात ना. आणि हे मीठ, कारण पहिलं पण मीठ टाकलंय मी ह्याच्यात, कारण पहिलं आपण मीठ टाकलेलं आहे. हा का मस्त झालंय. होऊ दे आता ह्याला थोडंसं. हे काय काय पक्षांना, हा हे बघा चाललंय गिलरी. हा हे बघा रोहन रिक्स देखा पुरे ना.
हे काय ते पक्ष्यांना दिखाई रोटी. पक्ष्यांना नाही दिली ना की हो का येऊन बसतात तेव्हा ते पक्षी तिथं बाहेर. तर त्यामुळे ते पक्ष्यांसाठी, आणि नाही जर दिलं ना मग बोलायला लागतात क्या क्याव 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 की आम्हाला दे काहीतरी खायला. मग त्यांच्यासाठी सकाळ सकाळ पहिले तर आहे ना, अजून काही मी बनवले नाहीत, पण रात्रीची शिळी होती तीच दिलेली आहे रोटी आता. मग आता कालवा करतात लई पक्षीसुद्धा, त्यांना टायमाला नाही दिलं ना तर एवढं कालवा करतात की काय सांगायचं नको त्या कालव्याचा. त्यांना दिलं मग जरा शांत होतात. त्यांच्यासाठी पाणी बांधून, आणि पाणी टाकलंय का रे रिशू? त्यांच्यासाठी पाण्यासाठी पाण्याचं बांधलंय पक्ष्यांना वरतीच झाडालाच. आणि अशी रोटी द्यावा लागते ना. चला आता मी टाकून घेते बरं का भाजी. आता ह्याच्यानंतर आपल्याला बनवायच्यात मस्तपैकी रोट्या. हो का, अशी जरी खाल्ले तरी छान लागते. हो का, अशी जरी भाजी खाल्ली ना तरी मस्त उसळ झाली आहे ही. पण सुकती नाही, थोडंसं पाणी टाकून ह्याला मस्त बनवते आता. लय नाही तर थोडंसं तरी आपलं पाहिजे ना पातळ भाजी. तर हे बघा आपली ही मस्त भाजी झाली. लाईट तर काय अजून आली नाही, मग आता कुठं मिक्सरची वाट बघता. असंच हे केलं, मसाला असाच कुठला छानपैकी ग्लासमध्ये आणि तेच हे केला. मग काय करू. चला आता चालले बरं का रोट्या बनवायला सुरुवात. लाईट नाही सकाळपासून, त्यांनी एक लय टेन्शन आलंय. लाईटीविना सगळी कामं राहिल्यात <laughs> आणि लाईटच नाही आहे. रोट्या झाल्यात बघा आपल्या टोपलंभर, मस्त टोपलंभर छानपैकी रोट्या तयार आहेत अगदी. आणि आपली भाजीसुद्धा आहे बघा, कधी बंद व्हायचं हे दुसरं काय नाही. हे बघा मस्त भाजी झालेली आहे छानपैकी. चला आता घेते अजून रोट्या आहेत बनवून घेते मी.
लय उन्हाळ्याचा लय त्रास होतो लय. कोणचे म्हणजे कोणचाच ऋतू सहन होत नाही बरं का. थंडी पण सहन होत नाही, उन्हाळा पण सहन होत नाही आणि पावसाळा पण सहन होत नाही. असे कामं झालेत. हे का आता मस्त छानपैकी आता रोट्या सगळ्यात झाल्यात बरं का, बनवूनच घेतल्यात मी. फक्त ह्या का दोन राहिल्यात आता, त्या घेते बनवून बघा. चला आता रोहनला पहिलं जेवायला वाढते मी, प्लेटमध्येच देणार आहे आता. बघा भाजी आपली कशी झाली, झाली ना छानपैकी. एक रोटी खात असतोय तो रोहन. ए रोहन, रोटी एक देऊ के दो?
एक दो.
घी लगा लिए. हे बघा हे त्याचं जेवण आहे रोहनचं सकाळ सकाळचं. काय जेवण तर काय आहे म्हणा. हे बघा थोडंसं आपलं दिलंय. हे बघा. हाय कर दे रे. चाललंय त्याचं पण तयार व्हायला लागलाय, तयार व्हायला लागलाय ते सुद्धा.
हाय.
आणि हे बघ इथं माशा, अरे इथं माशा रोहन कवा माशा माशा लय माशांनी त्रास दिला.
हा.
गेलेले ना. हा
गेले आणखीन.
चाललंय का त्याचा नाश्ता आता. या नाश्ता काय बोलव तरी.
या नाश्ता करायला सगळेजण.
चला आता घेते मी रोट्या बनवून. हे बघा ही आपली भाजी आणि हे आपल्या रोट्या. तर कसं वाटलं आजचा स्वयंपाक? छान वाटला ना? तर चला आता पोराचा डबा पण भरायचा आहे अजून, टायमिंग पण नाही राहिलेला एवढा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांनी काळजी.